कळवण तालुक्यातील अर्जुन सागर उंबरगव्हाण इथं कबड्डी रसिकांसाठी भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी मोठमोठे बक्षीस रक्कम स्वरूपात देण्यात आले. प्रथम येणाऱ्यास एकवीस हजार एक रुपये, द्वितीय बक्षीस अकरा हजार एक रुपये, तृतीय बक्षीस सात हजार एक रुपये, चतुर्थ बक्षीस पाच हजार एक रुपये इतकं बक्षीस ठेवण्यात आलं आहे. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे कळवण तालुक्याचे लाडके आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्रीताई पवार, ऋषिकेश पवार, मंगलाताई बहिरम, सुनील बिरारी, खर्डे दिगरचे सरपंच भगवंत बागुल, सरपंच रघुनाथ महाजन, डी बी बहिरम उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजक दिनेश आहेर, साहेबराव पवार, संजय बागुल, सोनू बागुल यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केले. स्पर्धकांसाठी चांगल्या प्रकारे व्यवस्था केली. या स्पर्धा पाहण्यासाठी उंबरगव्हाण पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी विविध प्रकारचे मनोरंजन करण्यात आले. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक यशवंत पालवीसह निलेश भोये, शांताराम महाले, कळवण.